कळालं तो तुम्ही पाहिला.
हे धनुर्धारी पार्थ, आपण अश्वमेध यज्ञ करता आणि त्या अश्वमेधात पृथ्वी दिग्विजयासाठी तुम्ही एक अश्व सोडला आणि त्या अश्व संरक्षणाची जबाबदारी तुम्ही तुमच्या माती घेतला आणि तो अश्व दिसेनासा झाला म्हणून याची पुष्टी करण्यासाठी तुम्ही माझ्या धनाचं विसर्जन केलं.
काय? होय. हा. हो.
मग मला सांगा, या अश्वाची पुष्टी बलिवर्धन ऋषीकडेच करावी असं तुम्हाला का वाटलं?
होय. काय? यालाही कारण आहे.
काय ते?
देवर्षीने मला कथित केलंय की तो अश्व तुमच्याच आश्रमाच्या आजूबाजूला आहे.
कदाचित देवर्षीने तुम्हाला कथन केल्याप्रमाणे तुम्ही माझ्या आश्रमाच्या आजूबाजूला आला, माझ्याशी अश्वाबद्दल तुम्ही चौकशी करता, मग माझं तुम्हाला एकच पण प्रामाणिक सांगणं, मी तुमचा अश्व पाहिलेला नाही, तुमच्या अश्वाला बलिवर्धनाला बंदिवान केलेला नाही, पण तो अश्व जर माझ्या आश्रमाच्या परिसरात असेल, मान सन्मानानं तुम्ही तो घेऊनही जाऊ शकता.
काय? काय? हा, मान्य आहे. पण ज्या अर्थी देवर्षींच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ब्रह्मवाक्य जनार्दन, हा ब्राह्मणाच्या मुखातून निघणारे शब्द सत्य की असत्य?
मान्य आहे. ब्रह्मवाक्य जनार्दना, ब्राह्मणाच्या मुखातून निघणारे शब्द हे सूर्य प्रकाशामध्ये सत्य आणि सतेज आहे आणि ते सतेजच राहायला हवे ही माझी इच्छा आहे. आतापर्यंत मी ऐकलं होतं तुझ्या उड्या या दुसऱ्याच्या जीवावर असतात, आता ते मी परिपूर्ण अनुभवलेलं सुद्धा आहे.
काय? म्हणजे मी दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारतो?
याला कारण आहे, अरे शाला निदान या विश्वात जो जो जन्माला आला काही त्याला फक्त एकच नाव असतं.
काय?
पण काय आहे पार्था, तुला नेमकं कोणत्या नावाने मी संबोधू?
काय? अरे अरे
पार्थ, धनुर्धारी अर्जुन की तो धनंजय म्हणून?
अरे तुम्हाला जे काही योग्य वाटेल त्या नावाला तुम्ही मला हाक देऊ शकता. ते तुम्हाला सुलभ आणि सोयीस्कर वाटेल त्या नावाला मला हाक द्या.
मग मला सांगा, आतापर्यंत दुसऱ्याच्या जीवावर तुम्ही उड्या मारल्या आणि सांप्रांच्या क्षणी सुद्धा त्या नारद महंताच्या जीवावर तुम्ही इथपर्यंत आला.
काय? हे पुन्हा पुन्हा बोलू नका. हा, काय?
त्यांनी सांगितलं आणि तुम्ही ऐकला, आतापर्यंत तुम्ही हेच केला, याला कारण आहे.
हो, म्हणजे म्हणजे मी दुसऱ्याच ऐकतोय.
ऐकतोय ना, अजूनही ऐकता.
हो,
मी पुराव्यानिशी बोलतो.
जीवनात मार्गदर्शक महत्वाचा, जीवनात गुरु महत्वाचा. ज्यानं गुरु केला, ज्यानं मार्गदर्शक केला, तो धवल कीर्तीच्या उत्तम शिखरावर गेला.
मान्य आहे.
त्याचं उदाहरण नेत्रासमोर आहे.
जो जो मनुष्य प्राणी या पृथ्वी तलावर जन्माला प्रत्येकानं स्वतःचा उत्कर्ष निश्चितच साधावा, पण स्वतःच्या बुद्धिमत्तेवर, स्वतःच्या बंधूच्या असणाऱ्या पराक्रमावर.
हा
पण मी तरी असं म्हणेन, तुम्ही आतापर्यंत त्या गोपाल कृष्णाच्या जीवावर सारे पराक्रम केला.
का हा हा
तुमचे असे पराक्रम या विश्वाच्या ठाई तुम्ही दाखवू शकला नाही, कारण तुमच्यात ती कुवत नाही.
पुन्हा पुन्हा कुवत नाही.
तुमच्यात कुवत नाही.
महंत तुम्ही, तुम्ही महंत आणि तुम्ही मला म्हणता आहात पार्था तुझ्या कुवत नाही, होय ना?
काय झालं?
मी तुम्हाला फक्त अश्व विचारायला आलो होतो, तुम्ही माझ्या कुवतीवर गेला. राहता राहिला प्रश्न, मी काय दिवे लावले? मी दिवे लावले म्हणून तुमच्यासारखे उजेडात आले. अर्थात महंत माझ्या संयमाचा बंधारा फुटू देऊ नका, कारण मी ब्राह्मणांना वंदनीय मानतो.
का म्हणून? ऐक.
आता राहता राहिला प्रश्न, मी दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारतो. का मारू नये?
का का माराव्या, का माराव्या ते सांग.
का मारू नये? का मारू नये? कृष्ण माझा कोण?
कृष्ण तुझा कोण?
हो मेवणा.
कोण आहे?
हो
म्हणजे मेवण्याच्या जीवाला पाहुण्याच्या उड्या का म्हणून?
नक्की. का मारू नये पाहुण्यानं?
का म्हणून?
याला कारण आहे, माझी बायको म्हणजे आम्हा पंचपांडवांची बायको द्रौपदी, द्रौपदीचा भाऊ कृष्ण, होय ना?
निश्चित
मग बहिणीच्या कुंकवाचं रक्षण करणं भावाचं तत्व आहे.
मान्य आहे. बहिणीच्या कुंकवाचं संरक्षण करणं हे प्रत्येक बंधूचं कर्तव्य आहे. मग मला सांग, तुझ्या म्हणजे पराक्रम नाही का तुझा स्वतःचं संरक्षण करण्यासाठी?
काय कोण म्हणता आहे माझ्या अंगी पराक्रम नाही?
काय आहे? तू काय पराक्रम केले विश्वनाथामध्ये?
कोणत्या आक्षेपार्ह तुम्ही म्हणता आहात माझ्या अंगात पराक्रम नाही? कोण म्हणताय? मी सांगेल, मी हवं ते करू शकतो.
मी म्हणतो सांगेन करेन ते नको, काय आहे ते पराक्रम आता सांग.
हा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देणार म्हणजे देणार, इथून जाण्या अगोदर देणार.
कशात गेलो? दे लवकर दे, आत्ता हवंय मला, कारण उत्तर मिळाल्याशिवाय तुझी मुक्तता इथून होणार नाही.
आता जवळ, आता जवळ. वा, म्हणजे प्रश्न उत्तरासाठी अडवलंयस मला.
निश्चितच हा प्रश्न उत्तराचा खेळ जीवनात महत्वाचा असतो.
असं हा लक्षात ठेवा, प्रश्न तुम्हीच विचारले म्हणून झालं नाही, मला सुद्धा संधी भेटेल.
हा देणार मी संधी तुला सुद्धा.
होय, आता मी काय पराक्रम केले? द्रौपदी
हा
ओळखता होय ना?
पूर्ण.
द्रुपद राजाची कन्या द्रौपदी, तिचा स्वयंवर होता.
हा
स्वयंवर कोणता होता? जो कोणी मत्स्यभेद करेल त्याला कन्या दिली जाईल.
निश्चित.
त्यावेळी जो कोणी पाण्यात वाहून मत्स्यभेद करेल, जो कोणी धनुर्धारी असेल त्यालाच कन्या दिली जाईल. तिथं मी स्वतः म्हणून गेलो, पाण्यात पाहिलं, मत्स्याचा नेत्र भेदिला.
हा
हे माझे पराक्रम नाही.
हे तुझा पराक्रम असं तू म्हणतोय. मला सांग, त्या स्वयंवराच्या ठिकाणी तू ज्यावेळी त्यावेळी तुझा तो देव तुझ्या बरोबर नव्हता का?
काय हा, देव जरी तिथं होता तरी तो सर्वांच्या बाजूला होता, फक्त पार्थाच्याच बाजूला नव्हता.
मग ज्यावेळी त्या स्वयंवराच्या ठिकाणी तुम्ही गेला, त्या स्वयंवराच्या ठिकाणी तुम्हाला नेलं कोणी?
हा हा, नेलं पुढे म्हणजे देवकी गोपाल कृष्ण त्याच्या अनुज्ञेनं आम्ही तिथपर्यंत गेलो, नेलं नाही, आम्ही स्वतः गेलो.
कोणी नेलं? मग कारण विश्वाचा परिपूर्ण पूर्ण सनातन भगवंत तो आहे.
हा
भूत भविष्य वर्तमान जाण्याची जाण शक्ती त्या परमेश्वराच्या अंतरी आहे.
हा
आणि या विश्वात धर्म कार्य सतेज ठेवावं म्हणून तो त्या स्वयंवरापर्यंत तुम्हाला घेऊन गेला आणि तुझे पराक्रम त्या देवाच्या आशीर्वादानं त्या स्वयंवराच्या मंडपात दिसले. मला हे मान्य नाही.
हा, मी हे काय केलं हे तुम्हाला मान्य नाही.
आणखी काय केलंस ते सांग. काय मला मान्य नाही.
आम्ही वनवास भोगिला हे तरी माहिती आहे का?
पूर्ण माहिती आहे.
होय ना? मग अज्ञातवासात असताना, विराट नगरात राहत असताना ऐकून ठेवा, तिथं बृहन्नडा मी होतो होतो होतो.
हा, पूर्ण. हो, परिपूर्ण याद आहे.
मग असं असताना उत्तराला स्वतःच्या रथात येऊन जे स्वतःच्या जीवावर मी पराक्रम केले याची कल्पना आहे.
परिपूर्ण कल्पना आहे. पण आता हा तुझा पराक्रम तू एक सिद्ध केला, राहू दे, मी मान्यही केलं.
हो, राहू दे नको, मान्य करा.
बरं ठीक, मान्यच केलं, मान्यच केलं.
राहू दे नको, हा मान्य, असं मान्य करा. हा हा
कारण जे सत्य आहे ते सत्य स्वीकारण्याची ताकद माझ्या अंगी आहे.
हा,
आता राहिला प्रश्न, तू तुझे पराक्रम या विश्वाच्या ठाई सिद्ध केले.
हो, तुमचे परत प्रश्न वाढू लागले. मी माझा एकच प्रश्न, माझा अश्व पाहिला का विचारलो होतो.
देणारच आहे उत्तर.
हा,
तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देणारच आहे.
मग आता द्या ना.
पण जोपर्यंत माझ्या प्रश्नाचे उत्तर मला मिळत नाही, तुझ्या त्या एका प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही.
हा, काय?
आता मला सांग, म्हणे तुम्ही पांडव धर्माचे पुरस्कर्ते, मग मला सांग, जन्माला येऊन आजच्या या क्षणापर्यंत तुम्ही काय रे धर्म केला?
होय, तुला कशाला हवंय?
मग धर्माचे पुरस्कर्ते म्हणून सांगू नका.
का म्हणून?
का तुम्ही जर धर्म केला तो धर्म काय केला हे जर तुम्हाला सांगता येत नसेल तर तुम्ही धर्माचे पुरस्कर्ते म्हणून सांगू नका.
हा, जरा थांबा.
काय?
या विश्वात धर्म चार पायांवर उभा आहे, कळलं का?
हम्म हम्म
तो धर्म आम्ही आमच्या जीवनात आचरणात आणला.
हा
अर्थात एवढंच नव्हे तर केवळ देवकी नंदन गोपाल कृष्ण, त्याच्या सारा सर्वस्व सामान्य विश्वाची माऊली ती, तिनं मार्ग दाखविला, त्या मार्गाचं अनुकरण आम्ही केलं.
हम्म हा हम्म
म्हणजे आम्ही धर्मकार्य काहीच केलं नाही असं म्हणते.
त्या देवाच्या आशीर्वादानं, त्या देवाच्या सान्निध्यात राहून तुम्ही धर्मच केला जसं तुम्ही म्हणता, तर मी तर म्हणेल तुम्ही जीवनात बराच अधर्म केलेला आहे.
होय. काय? मी अधर्म केला?
तुम्ही अधर्म केलेला आहे.
मग धर्म कार्य जर का सिद्ध केलं तर माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळेल का?
देणार आहे.
मग ऐका, मी निरुत्तर जाणार नाही.
काय?
जातीवंताची औलाद.
हे लक्षात ठेवा, माझ्या समोरून कोणी निरंतर जाऊ नये ही माझी प्रामाणिक सद्भावना आहे.
काय? हा?
आणि तो जर निरुत्तर जाण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला उत्तर मी देणारच आहे.
मग ऐका, उत्तर देण्याची गरज नाही, एवढा मी सक्षम आहे.
वा.
कळलं का? आता प्रश्न उद्भवला, मी धर्म कार्य केलं की नाही?
हा.
मग भीष्म पितामह ज्यावेळी शरपंजरी पडले होते बाणांच्या शय्येवर, मरताना माणसाला महत्वाचं काय ते म्हणजे पाणी देणं.
जलपान करणं.
होय ना, जलपान करणं.
मग
मग ते त्या बाणाच्या शय्येवर पडले असताना ते पाण्यासाठी भीक मागत होते. मी योद्धा जरी असलो तरी जातीवंताची औलाद आहे असं मागा म्हणालो. अर्थात मी त्यांना त्यावेळी पाणी पाजलं, महाधर्म कार्य नव्हे का?
मान्य.
हा?
मृत्यूच्या शय्येवर असणाऱ्या व्यक्तीला जलपान करणं हे धर्मकार्य आहे. पण मला सांग रे, त्या मृत्यू शय्येवर पडण्यापूर्वी त्याच्यावर तू शरसंधान केलं, ते शरसंधान धर्माच्या बाजूला होतं की अधर्माच्या?
काय? होय, मान्य आहे. मला आता बोलावं लागते, नाही जास्त. आता तुमचे प्रश्न वाढू लागले म्हणून बोलतोय. भीष्माचार्य हे इच्छामरणीय होते, होय ना?
मान्य.
मग त्यांची इच्छा झाली ते मेले, तर माझा काय दोष आहे?
बरं ठीक आहे, म्हणजे तू धर्म केला, मग हेही मला मान्य.
हो, एक लक्षात ठेवा, धर्म रक्षित रक्षतः.
पण ऐक मग.
धर्माचं रक्षण करण्यासाठी देवकीनंदन गोपाल कृष्ण आहे. यथो धर्म तथो जया, यथो कृष्ण तथो विजया.
हा.
अर्थात जे काही केलं ते धर्म कार्यच केलं.
धर्मो रक्षति रक्षितः. धर्माचं संरक्षण आपण केलं तर धर्म आपलं संरक्षण करतो.
होय, नक्कीच.
आता माझा एकच प्रश्न आहे तुम्हाला, मला सांगा हो, ज्यावेळी विराट राजाच्या नगरीत द्रोणच्या रूपात तुम्ही होता, उत्तर गोग्रहण ज्यावेळी झालं त्यावेळी तुमचा बंधू दुर्योधन यानं तुम्हाला ओळखलं, अर्थात ओळखल्याच्या नंतर त्याचं जाणं हस्तिनापुरापर्यंत झालं आणि त्या हस्तिनापुरात जाऊन त्यानं ही वार्ता ज्यावेळी तुमच्या ज्येष्ठाला कथन केली त्यावेळी तुमच्या ज्येष्ठाने पांडवांचा अज्ञातवास परिपूर्ण झाला हा निर्णय दिला.
कोणता? काय? हा,
पण तो निर्णय त्या दुर्योधनाला अमान्य झाला. त्याच्या मनाच्या ठिकाणी शंका निर्माण झाली. मग मला सांगा हो, तुमच्या ज्येष्ठाने कोणत्या आधारावर तुमचा अज्ञातवास पूर्ण झाला हे सिद्ध केलं?
काय छान प्रश्न विचारला, मुद्द्यावर आला.
हा.
काय म्हणाला? आम्ही अज्ञातवासात असताना दुर्योधनानं पाहिलं, होय ना?
हा.
मग महाभारत युद्ध झालं, बरोबर?
हा. परिपूर्ण.
त्या महाभारत युद्धात ज्येष्ठ कौरवांच्या बाजूने होते भीष्म पितामह, कृपाचार्य, द्रोणाचार्य यांच्या मार्गदर्शनानं केवळ कौरव लढत होते, होय ना?
हा.
ते चक्रव्यूह रचण्यात आलं ते द्रोणाचार्यांच्या अनुज्ञेनं भीष्माचार्यांना रचित केलं, बरोबर?
परिपूर्ण.
मग असं असताना ते ज्येष्ठ कौरवांना मार्गदर्शक होते, त्याच ज्येष्ठांनी कौरवांना कथित केलं की पांडवांचा अज्ञातवास संपलेला आहे.
हा.
आता ज्येष्ठांच्या आज्ञेची अवज्ञा न करता आम्ही आमचा कार्यभाग पूर्ण केला. काय चुकलं?
कोणत्या कालगणनेनुसार तुमच्या ज्येष्ठाने तुमचा अज्ञातवास परिपूर्ण झाला हे या विश्वाला पटवून दिले ते मला सांग. तुमच्या ज्येष्ठाने सांगितलं, तुमच्या ज्येष्ठाने त्यांच्या बाबतीत पक्षपात केला नसेल हे कशावरून?
पक्षपात जर का त्यांना पक्षपात करायचा असता तर कौरवांच्या बाजूला का लढा दिला त्यांनी?
लढा दिला हा नंतरचा प्रश्न, पण त्या अगोदर तुमच्या बाबतीत त्यांनी निर्णय दिलेला होता, तोच निर्णय की तुमचा अज्ञातवास परिपूर्ण झाला.
हा काय? हा,
मग कोणत्या निष्कर्षावर त्यांनी तुमचा अज्ञातवास पूर्ण झाला हे अगोदर मला सिद्ध करून सांगा.
सिद्ध तुला ज्येष्ठच करू शकतील, कारण काही काही गोष्टी केव्हा बोलाव्या त्याला मेधा आणि मर्यादा आहे.
का? हा.
अर्थात ही गोष्ट मला माहीत आहे, पण इथं मी बोलू शकत नाही.
हा.
पण प्रत्येक गोष्टीला मेधा आणि मर्यादा आहे, कळलं का? आणि तशी वेळ आली तर नक्कीच या गोष्टीची कल्पना तुम्हाला देईल.
जे तुम्हाला सांगतोय ते मला मान्य नाही.
हा
तुझ्या ज्येष्ठाने विचार केला म्हणून तुमचा अज्ञातवास पूर्ण झाला हे मी तरी आता ग्राह्य धरणारच नाही.
हा, मग त्यावेळी तुम्ही यायला हवं होतं आणि ही गोष्ट ज्येष्ठांना कथित करायला हवी होती. आता आम्ही हैमेत यज्ञ करतो, त्या हैमेत यज्ञाला कालमर्यादा आहे. मी तुम्हाला म्हणालो, या तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथंच भेटणार आहे.
हा.
या तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथंच भेटणार आहे. नाही मिळालं तर नामर्दाची अवलाद म्हणून सांगेल.
आणि जोपर्यंत
अर्थात अर्थात अश्व मला हवाय.
अश्व तुम्हाला मिळणारच आहे, पण जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळत नाही तुमचा अश्व तुम्हाला मिळणार नाही.
अश्वाचं प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय इथून माघारी जाणार सुद्धा नाही.
आणि तू जर त्या प्रश्नाचं उत्तर जर मला देत नसशील तर नाही लागलो हाती शस्त्र घेऊन मला तुला प्रतिकार सुद्धा करावा लागेल.
का म्हणजे युद्ध करणार आहात?
निश्चित परिपूर्ण तयारी केली.
तयारी केलेली आहे? तुमचे प्रश्न विचारून झाले म्हणून तयारी केला की का
तुला विचारायचं असेल तू विचारू शकतो.
नाही? आता संधी माझी, आता मी प्रश्न विचारणार आहे. आता सुरुवातच करतो.
करा सुरुवात.
मार्गात कळालं
काय?
काय कळालंय सांगणार. या विश्वात राजऋषी, देवर्षी, ब्रह्मर्षी होय ना? तुम्ही म्हणे रुद्र ऋषी, खर प्रश्न माझा आहे.
अगदी खरं आहे. संभ्रम आहे तुला.
संभ्रम नाही, संभ्रम मी दूर करणार बरोबर. आता संभ्रम कोणता? तुम्ही स्वतःला केवळ रुद्र ऋषी संबोधता आहात, ते कशाच्या आधारे?
ऐक, या विश्वाच्या ठाई देवऋषी म्हणजे नारद मुनी, ब्रह्मऋषी म्हणजे देवगुरु बृहस्पती, राजऋषी म्हणजे विश्वामित्र ऋषी आणि या विश्वाच्या ठाई रुद्र ऋषी म्हणजे हा बलिवर्धन होय. याला सुद्धा कारण आहे.
ते कसे ते सांगा.
ज्या रुद्र ऋषी मी गणला गेलोय, साक्षात शिवाचा अवतार मी आहे.
हा,
शिवाचा अंश माझ्या अंतरी वास्तव्य करतोय. कैलासी माझं वास्तव्य आहे आणि विश्व कार्याच्या हितासाठी या मृत्यूलोकाच्या ठिकाणी ज्यानं साक्षात शिवशंकराचा यज्ञ स्वतःच्या उदरी आरंभलेला आहे तो हा रुद्र ऋषी आहे.
म्हणजे तुम्ही शिवाचा अंश, म्हणजे शिवाच्या अंशाला केवळ आमचा अज्ञातवास पूर्ण झाला की नाही हे कळालं नाही. त्याच्याशी बोलून चालतं.
ठीक चाल.
पाप पुण्य तुझी रे हाती, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती. आहा, मज सोडविला सारा, मज सोडविला सारा, कर्मापासून दुसरा, पाप पुण्य तुझी रे हाती, धर्माची तू.
वाटलं असेल तुला तुझ्या पराक्रमाला घाबरून या बलिवर्धनानं शस्त्रज्ञान केला.
काय करणार आहात?
मुळीच नव्हे.
काय करणार काय?
काय करणार?
तुमच्याला काय होणार आहे माझं?
ए ए माधव, प्रकृती सव्वा खंडी लोखंडाचे चण्याने भक्षण करतो, लोखंड स्वतःच्या उदरात मी पचवतो आणि त्या लोखंडाप्रमाणे आता होय तुला सुद्धा मी गिरस्त कुणाला कुणाला काय काय
काय? हा, बोला. काय काय होय? काय खाणार आहेस? कुणाला कुणाला खाणार आहेस? कुणाला?
देवा देवा देवा.